ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की प्रिया घरातील सर्वांना मधुभाऊच्या रूममध्ये तिचा सोन्याचा हरवलेला हार शोधण्यासाठी घेऊन जाते. मधुभाऊनी सुद्धा रूम चेक करण्यासाठी तिला परवानगी दिलेली असते. प्रिया फुल कॉन्फिडन्सनी त्यांच्या गोळ्यांचा बॉक्स चेक करते, कारण तिला माहिती असतं की तिनेच ते मधुभाऊच्या रूममध्ये तो हार लपवून ठेवलेला असतो. अर्जुन पाहत असतो की तन्वी काय करते, पण तो खूप रागामध्ये असतो. त्याला आवडत नसतं की तन्वी आता मधुभाऊची रूम चेक करणार आहे ते. तन्वी आता मधुभाऊची बॅग चेक करत असते आणि त्यात ते हात घालती, तर तेवढ्यात तिला तो हार तिच्या हाती लागतो. आता हार तर मधुभाऊच्या रूममध्ये सापडला, पण तन्वी आता शांत बसणार नाही. आता सायली आणि घरचे सगळे काय निर्णय घेतात मधुभाऊच्या बाबतीत हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.